नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संपर्क कार्यालयाचं बहु वंचित बहुजन आघाडीचे पक्षनिरीक्षक तथा केंद्रीय सचिव अशोक सोनोने यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक नागोराव पांचाळ, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक भीमराव तावडे, विभागीय प्रशिक्षक प्राध्यापक सुरेश शेळके, नूतन जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, युवक जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, जिल्हा महासचिव शिवाजी वाकळे, शहराध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, दिलीप मोरे, महासचिव मुजफ्फर खान, धम्मपाल सोनटक्के खंदारे, मधुकर बनकरसह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे परभणी जिल्हा दौऱ्यावर येत असून येणारा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमी सखा गार्डन या ठिकाणी सकाळी अकरा वाजता जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी व नव नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे यांनी केले आहे.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय अशोकभाऊ सोनवणे आज पर जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून त्यांच्या हस्ते वंचित बहुजन आघाडीचं जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग झालेली आहे. जनसंपर्क कार्यालयाचे उद्दिष्ट असे की सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या जनसंपर्क कार्यातून सोडवल्या जातील आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज अशोकभाऊ सोनवणे व सर्व पदाधिकारी व राज्याचे उपाध्यक्ष नागोराव पांचाळ, मराठवाड्याचे प्रशिक्षक म्हणून सुरेश शेळके सर हे सर्व उपस्थित होते आणि स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचा मार्गदर्शन त्यांनी आम्हाला इथे दिलेलं आहे. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अठ्ठावीस तारखेला परभणीमध्ये दौरा करणार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याशी संवाद साधणार आहेत. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला विसावा कॉर्नर, सखा गार्डन, जिंतूर या पर परभणी या ठिकाणी त्यांची अकरा वाजता उपस्थित राहणार आहे. सर्व वंचित बहुजन आघाडीच्या मा कार्यकर्त्यांना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना, नवनिर्वाचित कार्यकर्त्यांना विनंती करतो, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण अठ्ठावीस तारखेला सकाळी अकरा वाजता सखा गार्डन या ठिकाणी उपस्थित राहा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.